नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये ज्यांनी ज्यांनी घन लागवड केलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी कापसाची सघन लागवड अंतर कमी करून या ठिकाणी दोन ओळीमधील झाडांची संख्या जास्त बसवलेली आहे, त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी घन लागवड केलेली आहे, म्हणजे आपण 3बाय1 असेल, 3.5बाय1 असेल किंवा त्या ठिकाणी 2.5बाय1 असेल, अशा पद्धतीनं जर कापसाची लागवड केलेली असेल आणि त्या ठिकाणी काही विपरीत परिस्थितीमध्ये आपल्याला गळफांदी खुडणं हे दादालाड तंत्रज्ञानानुसार शक्य झालं नसेल, तर त्या ठिकाणी आपण काय उपाययोजना करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपले जुने सबस्क्रायबर असाल तर आपण मागील वर्षामध्ये त्या ठिकाणी काही प्लॉटला गळफांदी न खुडता आपण त्या ठिकाणी विद्यापीठाच्या शिफारसी ज्या आहेत त्यानुसार आपण PGRचा वापर केलेला होता. म्हणजेच आपण वाढ रोधकाचा वापर करून त्या प्लॉटमध्ये नियोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला काय अडचणी येतात आणि त्याचा कसा रिझल्ट राहतो हे आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण नियोजन करत असताना फक्त कोरडवाहू व हलक्या जमिनीमध्येच घन लागवड करावी, हा म्हणजे आपल्या अनुभवाचा. कापूस घन लागवड ही आपण हलक्या ते मध्यम जमिनीतच या ठिकाणी करायला पाहिजे. चांगल्या जमिनीमध्ये आपण घन लागवड ही यशस्वी मोठ्या प्रमाणात ठरत नाही, हा आपला अनुभव आहे. तो आपण मागील व्हिडिओमध्ये मागील वर्षी देखील आपण शेअर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी घन लागवड केलेली आहे आणि त्यांना गळफांदी खुडणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मेपिकॉट क्लोराईड हे कंटेंट असलेलं आपलं चमत्कार हे आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला स्क्रीनवर बघू शकता, एवढं वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी आपण जर तुमचा कापसाचा कालावधी हा 50 ते 60 दिवसादरम्यान असेल तर आपण त्याची पहिली फवारणी घेऊ शकता, जर अंतर कमी असेल तर त्या ठिकाणी. आणि पहिली फवारणी झाल्यानंतर आपल्याला 15 ते 20 दिवसानंतर परत एकदा मेपिकॉट क्लोराईड म्हणजे चमत्कारचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण 2 वेळेस मागील वर्षी वापर केलेला होता. आता 2 वेळेस वापर केल्यानंतर पानंही जाड होतात, त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या वैयक्तिक अनुभवानुसारच पानं जाड झाल्यानंतर आपल्याला एवढं घाबरण्याची आवश्यकता नसते. हे विद्यापीठाची शिफारस असल्यामुळं आपण त्या ठिकाणी हे अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर याचा एक फायदा आहे की त्या ठिकाणी आपली वाढ नियंत्रणात राहते. त्या झाडामध्ये जास्त दाटी न होता त्या ठिकाणी आपल्याला गळफांदी न खुडता देखील आपण या ठिकाणी नियोजन करू शकतो आणि दाटी होऊन जे नुकसान होणार आहे ते आपण निश्चितच त्या ठिकाणी टाळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, HDPS पद्धत हे त्याचा डिटेल व्हिडिओ आपण मागच्या वर्षी देखील टाकलेला होता. त्या पद्धतीने नियोजन देखील केलेलं आहे. त्या प्लॉटचे व्हिडिओ देखील आपण बघू शकता नवीन असाल तर. आणि